हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण पाहणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. ती पण आपण इतकी सोपे पाहणार आहोत, फक्त पीठ पेरून, आणि मुलंही इतकी आवडीने खातात. तर मीही माझ्या मुलं मुलीसाठी टिफिनला बनवते, तर तुम्हीही पहा आणि नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि माझ्या पद्धतीने एकदा नक्की जशी मी बनवते ना तशी कांद्याची पात बनवून पहा. हे पहा, इथे मी घेतलेले कांद्याची पात आणि इथे कढई गरम करायला टिफिनसाठी आपण भाजी बनवतोय, तर मुलांसाठी कांद्याची पात आणि ते पण आपण बेसन घालून कशी बनवायची ती पाहतोय. तर इथे घेतलेला आहे मी कांदा आणि लसूण. हो का, त्या कांद्यामध्ये लसूण आपण तेलामध्ये सोडून घ्यायची आणि कांदा आपल्याला हलका असा तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे शेजारी बेल आयकॉनचं चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ वॉच करत जावा. इथे आपण कांदा थोडासा तेलावरती हलकासा असा परतून घ्यायचा आहे. इथे आपण हलकासा कांदा परतून घेतलेला आहे तेलावरती. त्याच्यामुळे याच्यामध्ये लाल मिरची पावडर आपल्याला जितके हवं तिखट तितकं आपण बनवू शकतो. इथे हळद, इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरते, तिखट मिरची पावडर नाही आहे, त्यामुळे जास्त असा कलर दिसतोय आणि हे बघ कलर पण येतं, थोडासा तिखट असतं फक्त, जास्त काही तिखट नसते. तर त्याच्यामध्ये आता ही कांद्याची पात घालायची, कारण मी मुलीच्या टिफिनसाठी बनवते तर त्याप्रमाणे मी बनवते. अशीच मुलांना कांद्याची पात द्यायची म्हटलं तर मुलं खात नाहीत, तर असं द्यायची. बेसन वगैरे पेरली की खातात मुलं. तरी पहा कांद्याची पात अशी मी घेतलेली आहे, मिक्स करून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून आपल्याला ही पूर्ण अशी भाजी शिजवून घ्यायची आहे आणि नंतर आपण याच्यामध्ये मिठाचा वापर करणार आहोत. हे बघा आपली भाजी अशी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता छान असं मीठ घातल्यानंतर इतकंच आपल्याला पाणी हवं आहे भाजीत, याच्यापेक्षा जास्त नको. आता याच्यामध्ये आपल्याला पीठ मिसळायचं आहे. तर आपण काय करायचं, एक वाटीने तरी ओतून घेऊ शकता किंवा असं हलकं हलकं असं आपल्याला चमच्याने घालून घ्यायचं आणि पीठ चालून वापरायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आहे ना छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि जसं लागेल तसं आपण इथे बेसन वापरू शकतो, कारण एकदम जर तुम्ही वाटीने ओतलत ना तर त्याच्यापेक्षा हे छान आहे. असं एक एक चमचा घालायचा, मिक्स करून घ्यायचं आणि जितकं आपल्याला हवं तितकं आपण याच्यामध्ये पीठ मिक्स करून घेऊ शकतो. आपण छान असं पीठ मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये पिठासाठी लागणार आपण मीठ वरून पेरायचं, मिक्स करायचं, झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. हे पहा किती मस्त असं आपली कांद्याची पात तयार आहे बेसन घालून. ते नक्की तुम्ही पण ट्राय करा एकदा, व्हिडिओ पूर्ण पहा. इथे ते आहे आमचा नाश्त्याला उपीट केलेलं आहे, त्यांना आता चालू आहे. इथे सनसेट बघू बघून त्यांना चालू आहे खायचं आता दोघांचं. हां, हे पहा शिवांचं काय चालू होतं, त्याला नेली नाही दीदीला आणायला, तर जोराजोराने रडत होता, जोरा जोरात रडत होता. तर आता इथे त्याला बसवले, थोडा वेळ तर शांत झाले. तर चालू होतं, मला का नेली नाही तिला आणायला, तर काकांनी सोडलं पटकन आणून खाली. आणि इथून कसं दिसतं काकांनी आणलेलं. दोघांचं चालू आहे इथे सनसेट पाहता पाहता. आणि स्वराला उपीट म्हटलं की स्वराला खूप आवडतं, त्यामुळं स्वराला कधीही उपीट द्या, स्वरा खायला तयार. स्वराला गोड म्हणजे शिऱ्यापेक्षाही उपीट खूप आवडतो. हॅलो स्वरा उपीट खूप आवडीने खाते. आणि कोणाकोणाला आवडतं उपीट नक्की सांगा. आणि असं संध्याकाळच्या शाळेतून आल्यावरती खायचं म्हणजे खूप छान. स्वराचे पप्पा गेले कामावर. ते कसं दिसतं ना स्वराची गाडी वगैरे उभी राहिलेली, मुलं ते आलेली कळून जातं. किंवा सकाळचं पण इथे झाडं वगैरे लावले तर सगळे उंदीर खातात, ठेवतच नाही. मी तिथे पण लावले, आलूची पानं तर पूर्ण खाऊन टाकली, काहीच ठेवत नाही. त्यामुळे असं नको वाटतं झाडं पण लावायला. देते. कसं झालंय सुरू?
छान.
छान ना? मग किती?